तर एक Goodnews तुम्हाला द्यायची आहे. गाईज, मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. तर लागोपाठ दोन चार दिवस आता सुट्ट्या आहेत, क्रिसमस वॅकेशन चालू आहे. सो we thought की चलो कहीं पे घूम के आते हैं. तर जाऊयात कुठेतरी, कुठेतरी म्हणजे असंच रिलेटिव्हकडे जाणार आहोत, सासरी जाणार आहोत, आजीकडे जाणार आहोत. तर दोन चार दिवसाच्या सुट्ट्या मस्त कारणी लावणार आहोत. तर आवरलेलं आहे सगळं, आता आम्ही निघतो इथून पुण्यातनं आणि दोन चार ठिकाणी बरेचसे कामं पण आहेत, ते करत करत आम्ही पुढे जाणार आहोत. Let's go. तर चला, आम्ही निघालेलो आहे नगरच्या दिशेने. अहमदनगर साईडला आम्ही चाललेलो आहे. नेमकी आत्ता कुठे चाललेलो आहे ते सांगत नाही आहे. नंतर नेक्स्ट vlogमध्ये तुम्हाला नक्कीच मी अपडेट करेल की मी कोणत्या कामासाठी आलेली आहे ते. तर सकाळी आम्ही ब्रेकफास्ट फारसा केलेला नव्हता, चहा बिस्किट घेऊन निघालो होतो. त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो ब्रेकफास्ट करण्यासाठी. इथे नगर हायवेवरच हे जे हॉटेल आहे ते होतं. आणि त्यानंतर तिथे जाऊन थोडासा नाश्ता केला मस्त आमच्या दोघी दोघांच्या आवडीचं. मला हॉटेलमध्ये गेल्यावर मेदूवडा खायला फार आवडतो, तर इथे मेदूवडा आम्ही ऑर्डर केला, मुलांनी डोसा ऑर्डर केला आणि मस्त ब्रेकफास्ट आम्ही केला. आणि त्यानंतर आम्ही गेलो. निघताना आईला इथे कृष्णतुळस दिसली आणि ती इतकी सुंदर होती, त्याचा कलरसुद्धा इतका छान डार्क होता. तर आईने त्याची काही रोपं घेतली. माझ्या आईला झाडांची खूप आवड आहे आणि ती जिथे दिसेल तिथून रोप घेत असते. या फुलांचंसुद्धा तिने एक छोटंसं रोप घेतलं. आणि मग पुढे आम्ही आलो आजीकडे. आता मी इथे पळत पळत गपचूप चालले आहे, कारण माझ्या आजीला माहिती नाही आहे की आम्ही येणार आहोत आणि तिला जस्ट आम्ही सरप्राईज दिलं.
I I अक्का मी म्हणून राहिलो.
बाई, मी मी म्हणजे कोणी उघडू नका म्हणलं त्याला म्हणलं. मी म्हणलं पेढा आला बाई गुलाबजामुन. मी म्हणते उघडू नका त्यांना, म्हणले पावर कोणी ते म्हणले अक्का. मी म्हणलं उघडू नका, उघडू नका.
मी फोन आले काय बागायला.
Hey guys, welcome back. So पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या vlogमध्ये. तर माझ्या आजी आजोबांना अजिबात कल्पना नव्हती की आम्ही येणार आहोत आणि एक पुन्हा एकदा <laughs> सरप्राईज दिलं. बरोबर एक महिन्यानी पुन्हा एकदा मी इथे आलेली आहे. ठरवलेलं काही नव्हतं, एक काम होतं इथे जवळच आणि मिस्टरांना सुट्ट्या होत्या. आणि मागच्या वेळेस असं झालं की मिस्टर आले होते, परंतु त्यांना फारसं राहणं झालं नव्हतं. त्यामुळे ते बोलले की चल पुन्हा जाऊयात, तिकडची सगळी कामं करून येऊयात. आणि आता इथून सासरीसुद्धा जायचं आहे, बघूयात आता काय प्लॅनिंग ठरतं ते. तर एक Goodnews तुम्हाला द्यायची आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने हे आपलं जे नवीन चॅनल आहे ते मॉनिटाईज फायनली झालेलं आहे. ॲक्च्युली ते कालच झालेलं आहे, परंतु ऑफिशियली व्हायला अपडेट यायला थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळे आज आता अपडेट दाखवते की मॉनिटाईज झालेलं आहे. सो अभिनंदन तुमचं आणि माझंसुद्धा. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे हे सुद्धा चॅनल आपलं मॉनिटाईज झालेलं आहे. तर मी पण छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतच राहील. तुम्हीसुद्धा तुमचं प्रेम सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून आणि शेअर करून दाखवत राहा. अरे आज <laughs> तर खूप थंडी आहे बाहेर इथे आणि आम्ही दोघीजणी व्हिडिओ करत बसलोय. तर आजचा जो vlog आहे तो इथेच थांबवते. उद्या खूप खूप छान इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.